भाजपासोबत जायचं होतं तर दिल्लीत सहा बैठका का घेतल्या असा सवाल Ajit Pawar यांनी उपस्थित केला आहे. Ajit Pawar यांनी शरद पवारांना सवाल केलाय. Sharad Pawar त्यांच्या मनासारखंच सगळं करतात, Ajit Pawar यांचं वक्तव्य.
हो का, आम्हाला आता ते किमान चर्चा झाली हे तरी कबूल करतायत. जर जा-, जायचं नव्हतं तर चर्चा कशाला करायची होती? जर तुम्हाला भाजप बरोबर जायचं नव्हतं तर दिल्लीला सहा सहा मीटिंग का केल्या? त्याच्यामध्ये वरिष्ठांच्या बरोबर मीटिंग झाल्या, अशा कुणाच्या खाली लोकांच्या बरोबर मीटिंग नाही झाल्या. आणि त्याच्यामध्ये आम्ही साक्षीदार आहे ना, मी साक्षीदार आहे, प्रफुल्ल पटेल साहेब साक्षीदार आहे, देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे, कारण त्या पाचही सहा मिटिंगला देवेंद्रजी पाहतात. मला तेच तेच कशा करता तुम्ही विचारता? पवार साहेबांना ज्यावेळेस निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेस ते बाकीच्या सहकाऱ्यांना सांगतात आणि असं दाखवतात तो सामूहिक निर्णय. आणि बाकीच्या आता हा आम्ही जो निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी एकटे ते एकटे त्या गोष्टीला विरोध करत होते किंवा मधीच म्हणायचे ठीक आहे तुम्ही जावा, मी आता बाजूला होतो, मी आता रिटायर होतो, असं ते करायचे. ते त्यांना पाहिजे तेच करतात, फक्त दाखवताना हा सामूहिक निर्णय चर्चा केल्यासारखं त्या ठिकाणी दाखवतात.